जिंतूर तालुक्यातील इटोली पंचक्रोशी परिसरात शनिवारी दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता भव्य नागरी सत्कार सोहळा आणि विविध विकास कामांच्या लोकार्पण व भूमिपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर उपस्थित होत्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रमेश दरगड यांनी स्वीकारले या, या सोहळ्यास तालुका आणि जिल्ह्यातील अनेक मान्यवर स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रतिनिधी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते बसस्थानक परिसरात पार पडलेल्या या कार्यक्रमात गावातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले त्यानंतर राज्यमंत्री यांच्या उपस्थितीत भव्य नागरी सत्कार सोहळा पार पडला या कार्यक्रमास गोविंदभाऊ थिट तालुकाध्यक्ष भाजप जिंतूर रविसर पंडितजी दराडे अध्यक्ष जिंतूर माजी जिल्हा परिषद सदस्य सौ अरुणा काळे माजी जिल्हा परिषद सदस्य नानासाहेब राजौत रमेशजी दरगड अध्यक्ष व्यापारी महासंघ जिंतूर सुंदरराव चव्हाण उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूर तसेच राजभाऊ नागरे माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती बोरी देवराव कराडे प्रदीप दाभाडे मीना कराडे रोहन गायकवाड नंदा निंबाळकर गंगाधर तरटे आदी मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत इटोळी व सर्व ग्रामस्थांच्या पुढाकाराने माजी सरपंच सौ संगीता जगदीशराव यांच्या मार्गदर्शन करण्यात या प्रसंगी उपस्थित नागरिकांनी विकास कामांबद्दल समाधान व्यक्त करत राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले आपण विशेष करून उपस्थित राहिला सध्या घरीला निवडणुकीचे वारे वाहत आहे आहे तरी देखील एवढं तुमच्यावर परभणी जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली तरी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले हे बघा एवढी सुंदर म्हणजे हे इटोली गाव आपल्या जिल्ह्यात एकदम शेवटचं गाव असल्यासारखं आहे आणि एवढी राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा ठेवली तुम्ही बघितलं प्रथम पारितोषिक विजेता जो आहे तो उत्तर प्रदेश मथुराहून आलेला आहे त्यामुळे इतके इथे स्पर्धक आले होते वेगवेगळ्या राज्यांमधून देशभरामधून आणि काही अमरावती इथले काही विजेते झालेले त्यामुळे एवढी चांगली स्पर्धा ठेवली आमच्या मला आमंत्रण दिलं तर मी तर यायलाच पाहिजे आणि निवडणुकाची जबाबदारी आहे हे मान्य आहे पण आमचं काम तुम्ही बघता परभणी जिल्हा भारतीय जनता पार्टीचं काम हे दोन तीन महिन्यापासूनच निवडणुकीचं सुरू झालेलं आहे त्यामुळे आमची पूर्वतयारी संपूर्ण झालेली आहे आज आम्ही आता उमेदवारांचे त्या ठिकाणी इंटरव्ह्यू ठेवलेले आहेत ले, परभणी तिकडेच मी जाते त्यामुळे जवळपास आमची तयारी पूर्ण झाली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लागलेली सध्या या ठिकाणी महायुतीमध्ये स्वबळावर लढणार आहेत जिंतूर नगर परिषदेमध्ये काल महाआघाडीचे महाआघाडी बघा ते त्यांचं आव्हान करतील आम्ही आमचं आव्हान करणार आणि शेवटी मतदार हा हुशार आहे कोण कशा पद्धतीने काम करतो या जिंतूर शहरामध्ये आतापर्यंत कोणी कशा पद्धतीने विकास केलेला आहे याची जाणीव मतदारांना ते ठरवणार आहे शेवटी सध्या चिरपूर नगर परिषदेच्या उमेदवार आमचे आमचे सांगितलं आज इंटरव्ह्यू आहे परवा दिवशी सकाळी मुख्यमंत्री महोदयांसोबत वर्षा बंगल्यावर नऊ वाजता बैठक आहे आम्ही तिथे दाखव सांगण्यासाठी नावं त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्याकडचे सर्वेमध्ये जे नावं येतील ते आम्हाला अकरा बारा तारीखपर्यंत पर्यंत कन्फर्म सांगतील आणि त्यानंतर आपले पूर्ण उमेदवार फायनल जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक तारीख लावणार आहे आठ दिवसात आठ दिवसात लागू शकते कारण की सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टाचे आदेश चाहद, आहेत एकतीस जानेवारीच्या आधी सर्व निवडणुका घ्यायची त्यामुळे आदेशाचं पालन करावंच लागणार आहे त्यामुळे ते लागू शकतात आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता सध्या परभणी जिल्ह्याचे नेतृत्व म्हणून आपल्याकडे पक्षाला जबाबदारी शक्य परभणी जिल्ह्याशिवाय जिंतूर चालली त्यामुळे नागरिकांना काय आवाहन करू इच्छित आपण जिंतूर विधानसभेतील किंवा परभणी जिल्ह्यातील सर्व नागरिक भारतीय जनता पार्टीवरती समाधानी आहे खुश आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या विकास कामांवरती सर्व मतदारांचा विश्वास आहे आणि तशा पद्धतीने मतदार येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भारतीय जनता पार्टीला भरपूर अशा मतांनी निवडलेल्या